मुरुडमध्ये गणेश मिरवणुकीवर दगडफेक प्रकरण, हिंदुत्ववादी संघटनांचे पोलिसांना निवेदन, सखोल चौकशी करून कारवाईची मागणी. मुरुड शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. शहराला पोलीस छावणीचे स्वरूप. पोलिसांनी परवानगी नाकारल्याने मोर्चा रद्द. मुरुड शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीवर लहान मुलांनी केलेली दगडफेक आणि त्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात पोलिसांनी केलेली कथित दिरंगाई या मुद्द्यावर आज हिंदुत्ववादी संघटनांनी मुरुड तहसील कार्यालयावर मोर्चा आयोजित केला होता. परंतु पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारून जमावबंदी आदेश लागू केला. त्यामुळे स्थानिकांनी पोलिसांना निवेदन देऊन या घटनेचा निषेध केला. मुरुडमधील या घटनेची सखोल चौकशी करावी आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी शिष्टमंडळाशी चर्चा केली. दरम्यान मुरुडमधील कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांनी नाकाबंदी करून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. शहराला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. आज शहरातील बाजारपेठेत अतिशय तुरळक रहदारी होती.